आंबेगाव तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातील पदाधिकारी आणि शेतकरी मंचर येथे रस्त्यावर उतरलेले होते. प्रशासनानं त्यांची दखल न घेतल्यामुळं ते काही वेळ आक्रमक झालेले पाहायला मिळालं. गाईच्या दुधाला किमान प्रति लिटर 40 रुपये दर द्यावा, राज्य सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, अन्यथा विधानभवनावर धडक मोर्चा काढण्याचा इशारा सुरेश भोर यांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
पत्रामध्ये बातमी आलेली होती, आयात शुल्क कमी करून 10,000 टन पावडर, दुधाची पावडर या ठिकाणी सरकार आयात करत आहे. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. आपल्याकडे अतिरिक्त दूध आहे, आपल्याकडे दुधाला भाव नाही आणि असं असताना देखील 10,000 टन माल बाहेरून आणून या ठिकाणी शेतकऱ्यांचं तुम्ही कंबरडं मोडण्याचं काम तुम्ही करत आहात. 12% GST दुधावर सरकारने लावलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये केंद्राची बैठक झाली, निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन 12% दुधावर GST लावण्याचं काम त्यांनी केलं. 5% तुम्ही शेतकऱ्याला अनुदान देणार, 5 रुपये अनुदान देणार आणि 12% GST तुम्ही आकारणार. हा GST हा डायरेक्ट शेतकऱ्यांचा तोटा, शेतकऱ्यांच्या खात्यामधून तो वजा होऊन डायरेक्ट ग्राहकांना त्याचा पुढे फायदा होईल, व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होईल. हे सगळं धोरण सरकारचं चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणार आहे. अनेक शेतकरी जवळपास दररोज 3 ते 5 शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही, दुधाला बाजारभाव मिळत नाही. दुधाला गायींना आपण जो चारा घालतो तो चारा देखील प्रचंड महाग झालेला आहे, सुग्रास महाग झालेला आहे, पेंड महाग झालेली आहे. आणि असं असताना शेतकऱ्याचं, ग्रामीण भागातील शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे.
दुधाला 40 रुपये भाव दिला नाही तर खरं तर या सरकारच्या सगळ्या मंत्र्यांना देखील आपण सगळे मंडळी या ठिकाणी फिरून द्यायचं नाही, अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांच्या वतीने आवाहन करतो. खरं तर ही सगळी मंडळी कशी आहे, पूर्वी एक घोषणा होती, आता तीच घोषणा कशी झाली बघा, वारे सरकार तुम्हारी वाणी, वारे सरकार तुम्हारी वाणी, सस्ता दूध महंगा पाणी. म्हणजे आता आपण पाहिलं तर दुधाचे भाव आणि पाण्याचे भाव, पाण्याला फक्त छोटीशी प्रक्रिया करायला लागते, त्या प्रक्रियेच्या माध्यमातून 1 लिटर पाण्याला 20 रुपये सरकार देतं. किंबहुना बाजारपेठेमध्ये 1 लिटरला 20 रुपये, पाण्याचा 20 रुपये भाव. आणि आम्ही 18-18 तास आमची माय माऊली सरकार स्वतःच्या शेतामध्ये राबते. सकाळी पहाटे उठून त्याला खुराक देणं असेल, खाणं काढणं असेल, धार काढणं असेल, ते डेअरीपर्यंत पोहोचवणं असेल, या सगळ्याचा विचार करता प्रचंड मेहनतीनं धार काढली जाते आणि त्याला आपल्याला मिळत आहेत 27-28. आता मायबाप सरकारला आता खूप दया आली, कारण त्यांचा आता टांगा पलटी झालाय आणि तो टांगा पलटी झालाय तो सरळ करण्यासाठी आता वेगवेगळ्या भूलथापा आपल्याला दिल्या जातात, वेगवेगळी प्रलोभनं.
दाखवली जात आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला फसवलं जात आहे. पण शेतकरी भावांना माझी तुम्हाला विनंती आहे, या सरकारच्या गद्दार सरकारच्या प्रलोभनांना बळी पडू नका आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या दुधाला जोपर्यंत 40 रुपयाचा भाव मिळत आहे तोपर्यंत आपण हे आंदोलन थांबवायचं नाही. अतिशय जोरदार पद्धतीने या आंदोलनाला आपण सारेजण सामोरं जाऊया. पुन्हा एकदा सरकारला आमची जाहीरपणाने सूचना आहे, जाहीरपणाने आव्हान आहे, जर आमच्या दुधाला 40 रुपयाचा भाव मिळाला नाही तर निश्चितपणाने रस्ते अडवले जातील, मंत्र्यांना फिरणं बंद केलं जाईल, अशा प्रकारचं त्यांना या ठिकाणी इशारा देतो आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी जाहीरपणाने आभार मानतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.